हे उद्धवजींना ते फार मोठे आहेत, परंतु संबंध असल्यामुळे वारंवार मी असे म्हणत असतो की अलीकडच्या काळामध्ये खूप त्रागा तुम्ही व्यक्त करतात. माणसाने तेच बोलावं पण नीट बोलावं, तेच बोलावं पण नीट बोललं पाहिजे. तर ऐकणाऱ्याला असं वाटतं की काय लाख मोलाची गोष्ट बोलला, पण माहीत नाही काय असेल, म्हणजे त्यांची कारणं त्यांना माहिती. पण ह्याची एक रिॲक्शन he not only B J P, normal मॅनमध्ये पण येणार. कारण देवेंद्रजी पाच वर्ष केवळ मुख्यमंत्री नव्हते, तर प्रत्येक प्रश्नाला उत्तर शोधणारे मुख्यमंत्री असल्यामुळे सर्वसामान्य माणसाच्या मनात त्यांच्याबद्दल खूप प्रेम आहे. त्यामुळे हुशार माणूस हा नेहमी तेच बोलतो पण नीट बोलतो.
संपवण्याची भाषा केली जाते उद्धव ठाकरे, संपवण्याची भाषा केली जाते.
हां, नाही नाही असं खरं म्हणजे उद्धवजींचा माझा कॉलेज विद्यार्थी मी होतो, मी विद्यार्थी परिषद काम करत होतो, भारतीय विद्यार्थी सेनेचे, तिथपासून चाळीस पंचेचाळीस वर्षाचा परिचय. असा त्रागा ते कधी करत नव्हते. अलीकडच्या काळामध्ये प्रत्येक भाषणामध्ये आगपाखड आगपाखड, अहो तेच तेच मुद्दे लोकांनी किती वेळा ऐकावेत की एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला. आता एकनाथजींनी तुम्हाला दगा दिला का तुम्ही अन्याय करत होतात त्याच्यामधून स्वतःची वाट स्वतः एकनाथजींनी शोधली. हा सर्वसामान्य माणसाला माहिती आहे ना की तुम्ही त्यांचा त्यांचा आत्मा हिंदुत्व नावाचा तो दाबत होता. आणि प्रामुख्याने पालघरजवळ आदिवासी भागामध्ये जेव्हा साधूंचं शिरकाण झालं तो टर्निंग पॉईंट आहे की ज्यावेळेला एकनाथजींना असं वाटलं अरे बाबा तुम्ही करता करता काय करतात बाबा. आणि त्यामुळे त्यांनी अन्याय केला का तुम्ही अन्याय केला हे जग ठरवेल, पण किती वेळा तुम्ही त्यांनी अन्याय केला त्यांनी अन्याय केला त्यांनी फसवलं त्यांनी किती वेळा म्हणणार. बाकी विषय आहेत ना विकासाचे, तुम्ही काही नवीन योजना मांडा किंवा आमचं सरकार आलं तर मी हे करणार आहे ते करणार आहे. त्यामुळे एक मित्र या नात्याने ही अशी ह्यांची काय म्हणूया आगपाखड का चालली आहे माझ्या माझ्यासारख्या मनाला प्रश्न पडतो.